नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरसमध्ये मारकडवाडी म्हणून गाव आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे हे गाव जे आहे ते गेल्या दोन दिवसांपासून चर्चेत आहे आणि त्याच्यामागचं कारण म्हणजे तिकडे बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात येणार होतं आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे तिकडे विजयी झालेले जे उमेदवार आहेत Uttam Jankar, शरद पवार गटाचे, राष्ट्रवादी Congress चे, तर त्यांचा असा दावा होता की त्या ठिकाणी म्हणजे त्या गावामध्ये त्यांना जी मतं पडली ती तेवढी त्यांना अपेक्षित नव्हती. त्यांच्या समोरचे जे उमेदवार होते Ram Satpute भाजपचे उमेदवार, तर त्यांना जी मतं पडली ती तेवढी कशी काय पडली? त्यांना तर शंभर दीडशेच मतं पडू शकली असती, मग त्यांना एवढी मतं कशी काय पडली? या मतदारसंघामध्ये मलाच जास्त मतं पडू शकली असती, जवळपास ऐंशी टक्के लोकांनी मलाच मतदान केलेलं आहे असा दावा करत हे Uttam Jankar जे आहेत त्यांनी लोकांशी चर्चा केली आणि एक बॅलेट पेपरवर आपण मतदान घेऊया आणि त्याच्यातून समजेल की मला लोक किती मतदान करतात आणि त्याच्यावरनं लक्षात येईल की ई व्ही एममध्ये काहीतरी घोटाळा आहे, म्हणजे घोटाळा केलेला आहे. मुळात Uttam Jankar हे या ठिकाणी निवडून आलेले आहेत, Ram Satpute यांना त्यांनी पराभूत केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ई व्ही एमवर जो काही निकाल झाला तो त्यांना मान्य आहे. पण हे जे काही मतदारसंघामध्ये त्यांना सांगायचं आहे, त्यांना जवळपास एक हजार मतं पडली, Ram Satpute आठशे मतं पडली, तर हा एवढा फरक जो आहे तो कसा काय दिसून येऊ शकतो? आठशे मतं कशी काय पडली Ram Satpute? त्यांना एवढी मतं पडूच शकत नाहीत. ऐंशी टक्के लोकांनी तर मलाच मतदान केलंय. आता हे सगळं त्यांनी कशावरनं त्यांना कळलेलं आहे, सिद्ध झालेलं आहे हे माहिती नाही. ऐंशी टक्के लोकांनी कशी त्यांना मतदान केलं हे कशावरनंही सिद्ध होऊ शकत नाही, कारण हे गुप्त मतदान आहे. पण त्यांनी कदाचित त्यांना हे अंतर्ज्ञानातून समजलं असावं की आपल्यालाच मतदान केलंय आणि त्यातून मग हा सगळा मतदानाचा एक प्रयोग त्यांनी करायचं ठरवलं. अर्थात प्रशासनाने त्याला विरोध केला आणि अशा पद्धतीने कोणतेही मतदान करता येणार नाही, तुम्हाला निवडणूक घेता येणार नाही असं सांगून ती रद्द करायला लावली. बरं, ते झाल्यानंतर गप्प बसायचं तर ते तसं नाही, त्याचा कांगावा करायला सुरुवात केली की कसा प्रशासनाने दबाव आणला, प्रशासनाने कसंही रद्द करायला लावलं, आपली इच्छा होती हे कर मतदान व्हावं म्हणून चाचणी घ्यायची होती, तो आमचा अधिकार आहे वगैरे वगैरे अशा सगळ्या बाता मारायला सुरुवात झाली.
पण प्रशासनाने हे मतदान जे ते रद्द करायला लावलं की अशा पद्धतीने तुम्हाला कोणत्याही प्र प्रकारे निवडणूक घेता येणार नाही, मतदान घेता येणार नाही. आणि प्रशासनाची भूमिका अगदी योग्यच आहे, कारण मुळातच या संपूर्ण मतदारसंघामध्ये निवडणूक झालेली आहे. जी निवडणूक प्रक्रिया राबवली त्या पद्धतीने निवडणूक झाली, त्याच्यात Uttam Jankar जिंकलेले आहेत, Ram Satpute हरलेले आहेत. राम सातपुतेंनी कुठेही ई व्ही एमवर काही खापर फोडलं नाही की त्या त्याबद्दल काही रडगाणं गायले नाही. पण हे जे Uttam Jankar आहे ते जिंकल्यानंतर सुद्धा म्हणतायत की मला इथे एवढी मतं कशी काय पडली, ह्याच्यापेक्षा जास्त मतं पडायला पाहिजे होती आणि त्यामुळे आम्ही बॅलेट पेपरवर निवडणूक घेतोय. अर्थात हे काय अज्ञानातून आलेलं नाही, हे सगळं जाणीवपूर्वक विचारपूर्वक एक कारस्थान करून हे करायचं, जेणेकरून एक असंतोषाचं वातावरण तयार करायचं जनतेमध्ये, गावामध्ये, आणि तसाच असंतोष इतर ठिकाणी सुद्धा पसरावा, त्याचं लोण पसरावं अन्य गावांमध्ये, तिथेही लोकांनी अशा पद्धतीने काहीतरी उद्वेग व्यक्त करावा, राग व्यक्त करावा आणि असंच आम्ही पण बॅलेट पेपरवर घेऊ अशी भूमिका व्यक्त केली की मग हे सांगायला मोकळे की बघा लोकांचा कसा रोष आहे ई व्ही एमवर, लोकांना बॅलेट पेपरवर निवडणुका हव्यात. एवढीच जर तुम्हाला हौस आहे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायची तर मग ई व्ही एमवर ज्या निवडणुका झाल्या निवडणूक आयोगाने घेतलेल्या त्या निवडणुकांमध्ये उभं राहायचं नव्हतं, सामोरं जायचं नाही त्यांना. आम्ही काय बाबा या निवडणुकीत उभे राहणार नाही, आमचा बॅलेट पेपरवर पूर्ण विश्वास आहे आणि मी माझ्या माझ्या मतदारसंघामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेईन आणि मी निवडून येईन आणि मी आमदार बनेन. हे करायला पूर्ण मोकळीक होती ना उत्तम जानकरांना, त्यांनी करायला पाहिजे होतं, तसं दाखवून द्यायचं. आता बॅलेट पेपरवर घेऊन आपल्याला एवढी मतं कशी पडली तेवढी कशी पडली हे सांगण्यापेक्षा ते करायला पूर्ण मोकळीक होती त्यांना, उभंच राहायचं नव्हतं निवडणुकीला. बरं, आत्ता जर उभं राहायचं आहे तुम्हाला, आत्ता जर बॅलेट पेपरवर घ्यायची आहे तर पहिलं मग ज्या निवडणुकीत तुम्ही जिंकलेला आहात त्या निवडणुकीतून जे काय आमदारकी तुम्हाला आता मिळाली त्याचा राजीनामा द्या. या यंत्रणेवरच तुमचा विश्वास नाही आहे आणि ते सिद्धही तुम्ही करू शकत नाही की कशी आपल्याला जास्त मतं पडली, कशी त्या व्यक्तीला जास्त मतं पडली, कसं हे सगळं झालेलं आहे. ऐंशी टक्के लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, सगळं तुम्हाला सिद्धही करता येत नाही तर तुमच्या पदाचा राजीनामा द्या आमदारकीचा आणि बॅलेट पेपरवर निवडणुकी निवडणूक घेतली तरच मी निवडणूक लढवेन असा पवित्रा घ्या. पण ते घ्यायला तयार नाही. त्यामुळे हे थोडक्यात जे काय हा प्रयोग केलेला आहे, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची, लोकांची मतं टाकायला सांगायची लोकांना, हा शुद्ध एक प्रकारे मूर्खपणा आहे आणि जाणीवपूर्वक हे केलेलं आहे की जेणेकरून सगळीकडे अशा पद्धतीने असंतोष निर्माण व्हावा.
आता करायचीच जर इच्छा असेल तुमची तर बोलवायचं ना राम सातपुतेंना किंवा इतर जे कोणी उमेदवार वेगवेगळ्या पक्षांचे अपक्ष उभे राहिले होते सगळ्यांना बोलवायचं आणि सांगायचं आपल्याला इथे बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची आहे, चाचणी घ्यायची आहे, तर तुमची तयारी आहे का? त्यांना कुठेही बोलवलेलं दिसत नाही. स्वतःच एकटेच Uttam Jankar स्वतःला मतं टाकून घेणार आणि त्याच्यावर ठरवणार की आपण कसे इथे लोकांच्या मनामधले आमदार आहोत. हा कुठल्या प्रकारचा लोकशाहीचा प्रकार आहे? कोणती लोकशाही आहे ही? आता काही लोकांनी याला सपोर्ट केला, अर्थात महाविकास आघाडीमधले लोक नेते जितेंद्र आव्हाडांनी सपोर्ट केला, स संजय राऊतांनी सपोर्ट केला की काय ही प्रशासनाची दडपशाही चाललेली आहे, लोकांना मतदानसुद्धा घेऊ दिलं नाही. मग एवढीच जर दडपशाहीची तुम्हाला चिंता वाटते, राग येतो, तर लढवायची नाही ना निवडणूक. विधानसभा निवडणूक लढवली कशाला? लढवायची नाही निवडणूक. आरामात आपापल्या गावामध्ये आपापल्या घरात अशा पद्धतीने मतदान घ्यायचं चिठ्ठ्यांवर आणि जिंकून आल्याची घोषणा करून टाकायची. मग पुढे काय होईल ते होईल, पण ते करायचं नाहीये. मुळातच हे एक प्रकारचं कारस्थान आहे की जेणेकरून सगळीकडे असंतोष निर्माण करायचा व्यवस्थेविरुद्ध. हे सगळं कसं घडवलं जाते, खोटं केलं जाते, ई व्ही एमवर सगळे आरोप करायचे. गेल्या अनेक दिवसांपासून हे सुरू आहे, ही सगळी नाटकं सुरू आहेत. कोणालाही काही सिद्ध करता आलेलं नाही, पण ही नाटकं केली जात आहेत. का तर हे हरलेले आहेत, सपाटून लोकांनी त्यांना पराभूत केलेलं आहे, सुपडा साफ केलेला आहे. लोकांनी दाखवले की तुम्ही विरोधी पक्षात बसायच्या सुद्धा लायकीचे नाहीत. आणि त्याचं कारण हेच आहे की अशा पद्धतीचे नाटकं, अशा पद्धतीचे प्रयोग करायचे, सगळं अभिरूप करायला जायचं, प्रतिरूप करायला जायचं. मागच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल, उद्धव ठाकरेंनी जेव्हा राहुल नार्वेकरांनी निर्णय दिला होता की चिन्ह, पक्ष हे सगळं एकनाथ शिंदेंचंच असेल, त्यावेळेला एक जनता न्यायालय म्हणून महापत्रकार परिषद घेतली होती. जनतेच्या न्यायालयात आम्ही जाऊ, आता आमचा काय कोर्टावर विश्वास नाही, आमचा राहुल नार्वेकरांवर विश्वास नाही, आमचा विधिमंडळावर विश्वास नाही, ते आम्ही आता जनतेच्या न्यायालयाला सामोरं जाणार आहोत. आणि तिथे मग सगळी भाषणं झाली होती. तसाच हा प्रयोग आहे. आपण हरलो, आपल्याला काही मिळालं नाही अपेक्षेप्रमाणे, की मग अशी न्यायालय उभी करायची, अशा पद्धतीने अभिरूप काहीतरी व्यवस्था उभी करायची. अनेक ठिकाणी असतं, कॉलेजमध्ये वगैरे अशी अभिरूप विधानसभा उभी करतात, अभिरूप न्यायालय उभे करतात आणि थोडा वेळ ते गंमत म्हणून ते चालतं, एकमेकांविरुद्ध आरोप करणं, प्रत्यारोप करणं.
तुमच्यामध्ये किती क्षमता आहे वक्तृत्वाची वगैरे, हे सगळं तपासण्यासाठी ते केलं जातं. पण हे प्रत्यक्षात यावं अशी या लोकांची इच्छा आहे की आमचा काय या विश्वास नाही आहे, विधानसभेच्या या सगळ्या निवडणुकांच्या प्रक्रियेवर विश्वास नाही, लोकसभेच्या निवडणुकीवर विश्वास नाही, म्हणून अभिरूप मतदान घेणार, अभिरूप निवडणूक घेणार, अभिरूप विधानसभा करणार. मग ज्यांचा ज्यांचा या सगळ्या अभिरूप प्रकारच्या या सगळ्या यंत्रणेवर विश्वास आहे त्यांनी या सगळ्या आत्तापर्यंत ज्या काही निवडणुका झाल्या त्याच्या राजीनामे द्या, तुमचा एक स्वतःचा अभिरूप निवडणूक आयोग निर्माण करा, त्याची वेगळी कार्यप्रणाली तयार करा, निवडून या स्वतःहून आणि आपापल्या विभागात काम करा, बघूया किती जण काम करतायत ते. एवढीच तुम्हाला अभिरूप प्रतिरूप न्यायालय, प्रतिरूप निवडणूक पाहिजे तर ते करा ना, आत्ताचे राजीनामे द्या. लोकसभा निवडणुकीत जे यश मिळालं तेव्हा काय हे सुचलं नाही की असंच आपण बॅलेट पेपरवर घेऊन बघूया आपल्याला मिळतायत का मतं, कशी काय एवढी लोकसभेमध्ये लोकांनी मतं दिली, जरा तपासून बघूया, मतपेट्या तयार करून लोकांना मतं टाकायला सांगून की खरोखरच लोकांनी आपल्याला मतं दिली आहेत की आपण स्वप्नात आहोत. तपासलं होतं का कोणी? त्यातल्या एकाने बघितलं नाही. लोकशाहीचा तेव्हा म्हणे विजय झाला होता आणि त्या विजयाच्या आनंदात सगळे नाचत होते. आणि आता लोकांनी जेव्हा दागा दाखवली विधानसभेत तेव्हा लगेच लोकशाहीचा अंत झाला, सगळ्या व्यवस्था ज्या आहेत त्या मोडीत निघाल्या. तेव्हा हे सगळं फक्त थोतांड आहे, एक प्रकारे जनतेमध्ये असंतोष निर्माण करणं. यासाठी हे Uttam Jankar यांच्या डोक्यातली कल्पना नाही, तेवढी त्यांची क्षमता नाही आहे. कारण मागच्या वेळेला त्यांचं विधान आपण ऐकलेलं आहे, वादग्रस्त विधान अजित पवारांच्या संदर्भात. गणपती दारू प्यायला होता त्यामुळे शरद पवारांनी त्या दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन केलं असं अजित पवारांबद्दल नाव न घेता ते म्हणाले होते लोकसभा निवडणुकीत जिंकल्यानंतर. पण आता काय झालं, गणपतीचा शाप लागला विधानसभा निवडणुकीत, त्याविषयी कोणी बोलणार नाही. आणि त्यातून मग हे असे लोक हे आरोप करतायत आणि अशा पद्धतीचे प्रतिरूप निवडणुका मतदानं घेतायत. याच्या मागचं डोकं दुसऱ्याच कोणाचं तरी आहे, दुसऱ्याचाच कोणातरी वरदहस्त आहे. कोण आहे ती शक्ती हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यातून हे सगळं अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे मारकडवाडीमध्ये हे जे काही घडलं हे काय क्रांतीची बीजं वगैरे नव्हती. ते एक अभिनेते किरण माने त्यांनी काहीतरी त्याला उपमा दिली, क्रांतीची बीजं रोवलेली आहेत. मग करायची होती क्रांती आधीच, निवडणुकांच्या आधी. ही निवडणूक न होता तुम्हीच बॅलेट पेपरवर क्रांती घडवली असती तर लोकांना कळली असती ती क्रांती.
पण असे काहीतरी उपमा द्यायच्या आणि उगाचच काहीतरी नवीन प्रयोग करायचे, लोकांना कुठेतरी दिशाभूल करायची लोकांची, हे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि ते होत राहणार आहेत आता. कारण हा पराभव जो आहे तो स्वीकारायचा नाही आहे. मग असे नवीन नवीन प्रयोग, नवीन नवीन आरोप, नवीन नवीन पद्धतीने खापर फोडायचं आणि आपला पराभव लपवायचा काही करून, हे प्रयत्न होणार आहेत. त्यामुळे अशा पद्धतीच्या मारकडवाडीमधल्या या मर्कटलीला ज्या आहेत या सगळ्या विरोधकांच्या, याच याच्यातून दिसून येतात, बाकी काही नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.